नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये येत्या महाशिवरात्रीनिमित्त उपवासाची कचोरी करतोय. उपवासाची कचोरी करण्यासाठी आपण वरीचा तांदूळ आणि साबुदाणा स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतला आहे. काही ठिकाणी वरीला भगर देखील म्हटलं जातं. भगरच्या अर्ध्यापेक्षा कमी प्रमाणात साबुदाणा घ्यायचा. आपण पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये साबुदाणे आणि त्याचबरोबर वरीचा तांदूळ घालायचा आणि ते थोडेसे गरम करून घ्यायचे. वरीचा तांदूळ आणि साबुदाणा आपण धुवून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश राहिला असेल तर तो गरम केल्यामुळे निघून जातो आणि त्यामुळेच हे दोन्ही साहित्य आपल्याला थंड झाल्यावर पाहिजे तसे मिक्सरमध्ये बारीक करून घेता येतात. आपण घेतलेलं दोन्ही साहित्य गरम करून झाल्यावर गॅस बंद करायचा आणि ते थंड करून घ्यायचे. कचोरीच्या कव्हरसाठी आपण बटाटे उकडून घेतले आहेत, ते किसणीच्या सहाय्याने असे किसून घ्यायचे. आपण घेतलेले सर्व बटाटे छान किसून झालेले आहेत. आता असं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपण गरम करून घेतलेले साबुदाणे आणि वडीचा तांदूळ घालून छान बारीक करून घ्यायचे. पाहू शकता वडीचा तांदूळ आणि साबुदाण्याची मस्त बारीक पावडर करून झाली आहे. किसलेला बटाटा घ्यायचा आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्सरमध्ये बारीक केलेला आपण वडीचा आणि साबुदाण्याचं लागेल तितकं असं पीठ घालून त्याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा. आपण घेतलेल्या सर्व साहित्याचा असा मस्त घट्ट गोळा मळून झालेला आहे. आता आपण पाहणार आहोत उपवासाच्या कचोरीसाठी लागणारं सर्व साहित्य. काजूचे काप, बदामाचे काप, खसखस, मनुके, लिंबाचा रस, त्याचबरोबर जिरं, पिठी साखर आणि आवडीनुसार लागेल तशी बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि त्याचबरोबर ताज्या नारळाचं किसलेलं खोबरं. पॅन गरम करून त्यामध्ये असं तूप घालायचं, तुम्ही तेलही घालू शकता. घातलेलं तूप गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं घालायचं, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, खसखस, बदामाचे काप, काजूचे काप आणि त्याचबरोबर मनुके. पॅनमध्ये घातलेलं सर्व साहित्य आपण छान गरम करून घ्यायचं. घातलेलं सर्व साहित्य गरम झाल्यावर गॅस बंद करायचा आणि सर्व साहित्यामध्ये आपण किसून घेतलेलं ओलं खोबरं ॲड करायचं आणि खोबरं सर्व साहित्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये आपण घेतलेला लिंबाचा रस घालायचा आणि त्याचबरोबर पिठी साखर आणि चवीपुरतं मीठ देखील घालायचं आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता उपवासाच्या कचोरीसाठी आपलं सारण करून तयार आहे. वाटीमध्ये भगर आणि साबुदाण्याचं पीठ घ्यायचं. आता आपल्याला कचोरी जितकी लहान मोठी करायची आहे तितका पिठाचा असा गोळा घ्यायचा आणि केलेला गोळा पिठामध्ये असा घोळून घ्यायचा. गोळ्याला पीठ लावल्यामुळे आपल्याला त्याची वाटी अगदी सहज वळून घेता येते, ती अजिबात हाताला कुठेही चिकटत नाही. तुम्हाला जर अशी वाटी वळता आली नाही तर तुम्ही लाटूनही घेऊ शकता. आता या वळलेल्या वाटीमध्ये आपल्याला लागेल तितकं असं सारण घ्यायचं. सारण भरून झाल्यावर वाटी अशी हलक्या हाताने एकत्र आणायची आणि तिची अशी गोल गरगरीत कचोरी वळून घ्यायची. पाहू शकता आपली मस्त कचोरी करून झालेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व कचोऱ्या वळून घेणार आहोत. कचोरी वळत असतानाच एक साईडला गॅसची फ्लेम मीडियम करून असं तेल गरम करून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये हलक्या हाताने तेलामध्ये मावतील इतक्याच कचोऱ्या तेलामध्ये घालून त्या अशा तळून घ्यायच्या. कचोरी तळताना देखील गॅसची फ्लेम मीडियमच करायची. आता आपण तेलामध्ये घातलेल्या सर्व कचोऱ्या हलक्या हाताने झाऱ्याने अशा तळून घ्यायच्या. पाहू शकता कचोरी तळून झाल्यावर तिला छान सोनेरी रंग आलेला आहे. तुम्हाला जर कचोरी यापेक्षा डार्क रंग येईपर्यंत तळायच्या असतील तर तुम्ही तशाही तळून घेऊ शकता. याच पद्धतीने आपण सर्व कचोऱ्या तळून घेणार आहोत. पाहू शकता आपल्या उरलेल्या सर्व कचोऱ्या देखील छान तळून झाल्या आहेत. दरवेळेला उपवास असेल तर आपल्याला उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन खरंच खूप कंटाळा येतो. मग अजिबात वेळ न घालवता तुम्ही येत्या महाशिवरात्रीला अशी उपवासाची कचोरी करा आणि त्याचबरोबर उपवासाची चटणी. उपवासाच्या चटणीची याआधी आपली रेसिपी झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण तिची लिंक देखील शेअर केली आहे. ही कचोरी जर तुम्हाला गोड दहीबरोबर खायची असेल तर तुम्ही दहीबरोबरही खाऊ शकता. पातळ कवर आणि भरपूर सारण असलेली उपवासाची खमंग कचोरी करून खाण्यासाठी तयार आहे. महाशिवरात्रीच का इतर कोणत्याही उपवासाला अशी उपवासाची खमंग कचोरी करा आणि खा, तुम्हालाही भरपूर आवडेल अशी उपवासाची कचोरी.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.